ती
काय इकडे बघ बघ बघ
तिला आहे ना गोळी पाजू आपण.
गोळी
तुझं काय ग, तुला खायची गोळी? कोंबडे कधी आणायचे?
कोंबड्यात आणून लगेच पावसाळी.
कधी कधी
हा एक दोन दिवस
त्या तिथूनच आणायचे का?
बघू तिथं आहेत का नाही का पुढं बघावं लागते आणि चांगल्या असल्या तर आणायच्या नाही तर.
हा, नाही तर सर्दी सुर्दीच्या नको त्या.
हा मग उगाच नुसतं घाई करायची ना आणायची आणि परत उगाच रडारडी कशाला करायची.
हा बसले. हा ते पण बरोबर आहे. चला भाऊ, यांचं खाऊन झालं की मला पेटायचंय त्याला. खाय ना, घेन खाऊन. तो तिकडेच गेलाय, नाही तो इथं आहे. या शेळीला एक आता गोळी पाजावं लागन,
तिला थोडं आता हे ना भूस.
गोळी पाजावं लागन गोळी. चला भाऊ, आज पण मस्त शेकणं चालू आहे. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज जरा थंडी जास्त पडली होती, त्याच्यामुळे म्हणलं थोडा शेक करतो. केलाय शेक मस्तपैकी, शेकल्या काही गेल्या तिकडं. कपाशी पण खाल्ली वाळलेली, लय चटके बसू राहिले. आता यायला आहे ना फक्त एक औषध देतो पाजून, काम झालं. टेंडाळीचे नाही धुवा लागन, पण तिला थोडं ऊन लागल्यावर. चला भाऊ, या शेळीसाठी आता औषध तयार केलं आणि इथे येऊन घासच खाऊ राहिली. काय करा भाऊ, झालं तयार पण. येत घे पिऊन, घे पिऊन, अजून घे, अजून थोडी घे पिऊन, अजून थोडी घे खाऊन, घे पिऊन, घे पिऊन. चला आत, चला आत. तुम्हाला नंतर रे, आत्ताच नाही सोडणार तुम्हाला नंतर, आत्ताच नाही, कोणालाच नाही आत्ता. पेंट रात्री, आत्ताच नाही, आत्ता नाही, आत्ता नाही. चला भाऊ, इकडं आता झाली भूस ठेवायला जागा. हे दरवाजे ठेवलेत खाली आणि या ठिकाणी आहे ना जाळी बांधली. आता इथं आहे ना पूर्ण भूस द्यायचं आहे ठेवून आपल्याला. पहिले ते भोत आहे ना ट्रॅक्टरमधलं भोतात भरायचं आणि मग हळूहळू हे वाळलं का, हे पत्रावाला आहे थोडा, ते वाळला का आणून टाकू आज उद्या. चला रे, चिल्लर कुठे आहे? वाकड्या सोडलाय बाहेर, चिल्लर राहिली त्या चिल्लर नेतो आता. चल रे, चला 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 ना, टपा टपा चला. पैलवान कोंबड्या आणायला जायचंय बरं का, पण बाप म्हणून राहिले एक चार पाच दिवस थांबाव, चार पाच ठिकाणी बघाव, मग घेऊन येऊ. बघू काय रेट आहे काय नाही ते बघावं लागेल आधी, आणि मग अशा निरोगी कोंबड्या आणावं लागतं, नाही तर ना सगळ्या सर्दीच्या कोंबड्या त्यांचा सगळा राडाच होऊन जाईल. चला आता, चल हो बाहेर, हो बाहेर चला. ते दोघंच, तुम्ही नाही. चल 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 चल.
पळ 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 पळ. हे ना एकदम पॅक करून टाकायचे भुसा. आता हे तोंड बिंड सगळे यांचे. आणि हे ट्रॉलीमध्ये थोडं राहिलंय, थोडं म्हणजे दोन भोत भरते ना एवढं याच्यात. कसं काय सोनेरी माल एकदम. हे द्यायचं मग त्यात टाकून मग झालं काम आपलं. काय भूस आहे तो भूस आहे ना, भूस आहे ना खाली. आयुष्याबास. याला इथं खुराक नाही टाकला बरं का, हे तुरीचं भूस टाकलंय म्हणलं खाईन तरी तेवढं खुराक आहे ना. आता एकच टाइम चालू केलाय आपण रात्रीच्या टायमिंगला, कारण की कसं होतं जेव्हा आपण खुराक रात्री देतो ना, रात्री ते आराम करत असतात आणि मग आहे ना शरीराला ते लागू होतो. आता धावपळीत आहे ना सगळं शरीर यूज करून टाकतं, ते लागू नाही होत. असं आपल्या जेवणासोबत पण होतं. आपण जे रात्री जेवतो ना ते तसंच पडून राहतं. दिवसा जेवलं का पळापळीत ते जिरून जातं आणि रात्री जेवलं ते तसंच राहतं, त्याच्यामुळे आहे ना वजन वाढतं. आता आहे ना पाणी बिनी पिऊन मस्तपैकी बसून घेईन गोड्या. हे सगळं खाल्लं ना मस्तपैकी पाणी बिन पिईन आणि मग बसून घेईन. बारा एक वाजेपर्यंत बोलायचं, बाराच वाजले तसे. आता जरा ते काम करताना उशीर झाला होता, बारा नाही अकराच वाजलेत, मग बारा एक दोन वाजेपर्यंत काय बोलायचंच नाही. आता शेळ्यांना फक्त आहे ना हे इथं सुकाचे काय म्हणता त्या दिवशी जे गवत तोडलं होतं ना आपण ते सुकं आहे ते नेऊन टाकायचं. बाकी आता पाठी बारीक आहेत ना ते तिकडं कपाशी खाऊ राहिल्यात. त्यांना बोलवलं होतं पण ते गेले पळून तिकडं, कपाशी त्यांना आवडली. याचं चाललंय कवाचं खायचं काम. तिकडं वरतूनच द्या मला सीडी, ते लगे बाहेर पळत.
वाजता कोण काय हो?
वरतूनच घेतो मी. अयो लय घासली तिथं.
हा ना.
हे पूर्ण कापायचंय, एवढं असं कापून टाकायचंय. उचला, बरं झालं. अरे अरे ना, हेर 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 कोंडल्या भाऊ. त्याला आता लाईट आल्यावर कापू लाईट. हो का, आता आलाय गडी भूस खाऊन आणि आता पितोय पाणी. आता असा ढेबरा होईन का काय खायचंच नाही परत.
आता परत दोन एक तास काय खायचा नाही गडी. आणि हे आहे ना सगळ्यात चांगलं असतं सुक्या चाऱ्याचं, हेच वैशिष्ट्य असतं की बाबा आपण जेव्हा सुका चारा खातो ना पा तहान लागती, आणि तहान लागली का पाणी गेलं शरीरात सगळ्यात उत्तम. जेवढं पाणी जाईन ना तेवढं सगळ्यात उत्तम. आता गडी पितोय पाणी, मी त्यांना टाकतो घास. बाबा मला घास देऊ राहिलेत, यांचं भागून जाईन. राजहंसला टाकलाय तिथं, बकरी मोठी बकरी तिथं तिला मारी तीन लय खाली सांडी ती, हे बी काय कमी नाहीत भाऊ, यांनी मारणार सांडलाय मस्त पैकी लटकून ठेवलाय. गौरीला त्या तिथं टाकलाय. आता मस्त आले चारही राजहंस आले, आता एकीकडे खात होता. चला जायचंय गव्हाला दारे धरायला. मिरचीवाला तुकडं, मग मिरचीवाला म्हणतो त्या दिवशी जे तुकडं दिलं ना आपलं विहिरीचं, त्याच्या वरच्या तुकड्याला पाणी द्यायचंय. मग अजून दोन दिवसांनी पिंपळावर तुकड्याला पाणी द्यायचंय आपल्याला, कारण की ते पण सुकतच आले. दोन नाही उद्याच द्यावं लागेल कदाचित. आता मोटरीची लाईन आली असेल मस्तपैकी, बाबा आवर राहिले तवर म्हणलं यांना घास देतो टाकून, आता काय टेन्शन नाही. चार वाजता परत जाऊ कापू ना, तेव्हाच घास टाकू, म्हणजे कसं एकदम ओके काम होऊन जाईल. म्हणजे आज आहे ना मला गवत कापायचं हेच नाही आहे, इथलचं गवत कापायचं होतं तसं मला, पण जाऊन दे, ते बी हिरवं हे बी हिरवं आहे, हिरवं हिरवं लय होईन, त्याच्यामुळे आहे ना कॅन्सल करू. पण जी घासामध्ये शेवरी लावली होती ना ती तर उगली नाही बरं का, म्हणजे काही काही ठिकाणीच उगली आहे. त्याच्यामुळे बाबाला म्हणलं की बाबा आपण आहे ना रोप करू, आणि मग रोप केलं की मग एकदा लावता येईन. आणि ना आपण बाबा हे रोप घासात लावायचं बरं का, आणि बाकीची जी उरण ना आपण गवत लावणार आहे का ते तिथं बी द्यायची गवतात लावून टोपून, म्हणजे कसं होईल गवतात पण येऊन जाईल.
हा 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 जमन.
मग गवत एवढ्या हाईटचं मग त्याच्यावर गेली ना मग तिथून तोडली का मग बरोबर ते चलत राहील, फक्त तेवढी उसर वाट बघावं लागेल ना. आता बाबांनी मी आलोय दारे धरायला, मस्त पाणी येत आहे, त्याच्यामुळे म्हणलं घ्यावा बसून. बाबा म्हणले घ्या बसून मस्तपैकी तवर भरत पाणी. अजून आलंच नाही इथं पण,
आलं घ्यायचं आलं.
आलं आलं, हा इथं चमकत आहे, आलं आलं. तेवढ्यात माझी नजर त्या ओंबीकडे गेली, गहू कस फुटायला लागलाय आता एकदम मस्त. का इकडून बी दहा पंधरा दिवसात अजून आता सगळी असं दिसन वांबे दिसायला चालू आता. हे तर वांबे आलेत बाहेर. चला बुवा आता झाला घास कापून ओके मध्ये. तीन वाफे राहिले त्या तिथं परत वलच राहिलं, कसं काय काय माहिती. सगळीच्या सगळी रांग अशी ओलीची सगळी, ती इकडं तिन्ही तसेच असणार आहे, वलेच असणार आहे. हे काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. इथंच गर्दी ना करू, चलो चलो चलो. हा शाबाश, चला तिकडं चला. तशी इथंच गर्दी केली यांनी बघा या. आता कसं मस्त वाटत आहेत बरं खायतांनी. एवढी ढेबरी झाली बघा ना ती केवढी झाली, ही पण मस्त मोठी झाली. ह्यो पण बोकड कुठे, हा यो यो पाहिलं, ह्यो पण मस्त झालाय ना. तरी पण खा खा तरी पण.
हे बघा ही. काय आहे. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. बघा पैलवान एकटाच आहे. होय तिकडं घास काय थोडा. हा हा ऐ. हो तिकडं काय घास काय मारितो मारितो.